मध्ये करतो, काही जण देवळामध्ये जाऊन करतो. सामान्य माणूस त्याचं प्रदर्शन करत नाही, तो भक्तिभावाने त्या ठिकाणी करतो, श्रद्धेने करतो. पण जो असणारा टीव्हीच्या माध्यमातून जगभर दाखवत असतो, पब्लिसिटी करत असतो, मी त्याला नेहमी म्हणत असतो, हा सगळ्यात मोठा नाटकी माणूस आहे हे आपण असताना, हा सगळ्यात मोठा नाटकी आहे. अशा नाटकीपासून माणसांपासून आणि संघटनेपासून आपण वाचलं पाहिजे, हे आपण लक्षात घ्या, सावध राहिलं पाहिजे. कारण हीच माणसं घात करतात आणि याच संघटना आतापर्यंत घात करत आलेल्या आहेत. उद्याची संघटना, उद्याची असणारी संघटना ही माझ्या विचाराची आहे की नाही, माझ्या हिताची आहे की नाही, माझ्या प्रश्नाला प्राधान्य देते की नाही, हे नुसती बोल गेवडी असता कामा नये. मी आरक्षणवादी आहे एवढं.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.